राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या घरी आज पत्रकार परिषद सुरू होती. त्यावेळी ठाणे विशेष शाखेचे पोलीस त्यांच्या घरात घुसले आणि शूटिंग चालू केले. शूटिंग करत असल्याचे आव्हाडांनी बघताच त्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्याला हटकले आणि जाब विचारला. तसेच त्यांच्या वरिष्ठांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर ते पोलीस कर्मचारी आयुक्तालयातील पोलीस असल्याचे समोर आले. या संपूर्ण घटनेनंतर संतापलेल्या आव्हाडांनी पोलीस कर्मचाऱ्याला धारेवर धरत चांगलेच झापले.
तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan.
कोण?
Khan, Khan.
लाव रे PSI खानला. त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
सर, हा कोण आहे सर?
काय कोण काय, तुम्हीच तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. यांना चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल. बसा. चांगलं केलं तुम्ही.
Police station special SB.
नाही, तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आला. तुम्ही कुठे बसलेले होतात?
नाही सर, मला SB branch दिलाय.
तुम्ही आलात कुठून?
मी
कुठे बसलेले होतात?
SB branch.
कुठे?
Vartak Nagar police station.
हा.
Vartak Nagar police station दिलं.
तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कशी घालात?
सर, मला वरिष्ठांनी
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालात? हा दरोडा आहे. माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार. त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता?
नाही, तेव्हा ना प्रत्येका
मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या. तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षाच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग
काय केलं तुम्ही येऊन?
फक्त ते रेकॉर्डिंग.
अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद मी काय मत मांडलं.
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा माझा काय पद्धत? हे काढला फोडलं.
हो.